कोपरगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. सतरा मार्च रोजी संपूर्ण राज्यभरात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. सकाळी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शिवप्रेमींच्या वतीनं महाराजांच्या पुतळ्यास विधिवत पूजा करून महामस्तकाभिषेक करण्यात आला. याचबरोबर छत्रपती शिवरायांची महाआरती करून महाप्रसादाचं वाटप केलं गेलं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करून तोफांची सलामी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीनं तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंतीनिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोपरगाव बस आगारात देखील सर्व कामगारांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. यावेळी कोपरगाव बस आगाराचे व्यवस्थापक अमोल बनकर, एसटी कामगार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष किरण बिडवे, एसटी कामगार सेनेचे शहराध्यक्ष भरत मोरे, कामगार संघटनेचे संजय गाडे, गगन हाडा, सुमित बिडवे आदींसह एसटी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, किरण बिडवे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे शिवजयंती आज सबंध महाराष्ट्र आणि देशभर साजरा होत आहे. म्हणून आज आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष, सर्व नगरसेवक, सगळे पदाधिकारी यांच्या वतीने कोपरगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी इथं आलो आहोत. मी सबंध महाराष्ट्रातील जनतेला या शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर शिवजयंती ही तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे अशा दोन वेगळ्या वेगळ्या साजऱ्या केल्या जातात, परंतु जर विचार केला महाराजांचं जे कार्य आहे त्याचा जर विचार केला तर ही ही जी जयंती आहे ही रोज जरी साजरा केली तरी काही वेगळं ठरणार नाही. खरं तर हे सर्व महाराष्ट्रासाठी एक प्रेरणादायी दिवस असतो आणि या दिवसाच्या निमित्त सर्व युवक, या महाराष्ट्रातील जनता आणि या भारतातील जनतेला एक चांगली प्रेरणा महाराजांच्या माध्यमातून मिळत असते. ही कायम अशीच ऊर्जा आम्हाला सर्वांना मिळत राहो हीच आम्ही महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव आगारातर्फे सर्व कामगारा मिळून तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून राजाभाऊ झावरे, एस टी कामगार सेनेचे अध्यक्ष भरतभाऊ मोरे, शहर प्रमुख शनी वाघ, गगन आडा युवा प्रमुख राजाभाऊ झावरे, प्रमोद अण्णा लबडे, शिवाजीराव ठाकरे या सर्वांनी प्रमुख उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋणी आहे. तसेच कामगार संघटने संजय भाऊ गाडे, आमचे आगार व्यवस्थापक बनकर साहेब, स्थानक प्रमुख जे दिघे साहेब, खेमनर साहेब यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून ह्या शिवजयंतीला मोठ्या प्रमाणात उत्साह स्नेह भरण्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व कामगारांनी लोकांनी याचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.